लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुका जाहीर होण्याआधीच वंचितची पहिली यादी जाहीर. रावेरमधून तृतीयपंथीयाला उमेदवारी, यादीत अकरा उमेदवारांची अधिकृत घोषणा. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकांचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून विधानसभा निवडणूक कधी जाहीर होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. मात्र निवडणुकांपूर्वी वंचित बहुजन आघाडीने मोठी घोषणा केली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकांच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सर्वच पक्षाकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यात वंचितने राज्यातील अकरा जागांवर उमेदवार दिले आहेत. यात प्रामुख्याने रावेर, नागपूर दक्षिण, मध्य, वाशिम, सिंदखेड राजा, शेवगाव, नांदेड दक्षिण या जागांचा समावेश आहे. तर विशेष म्हणजे वंचितने रावेर मतदारसंघातून तृतीयपंथी उमेदवार रिंगणात उतरवला आहे. शमीबा पाटील असे वंचितच्या रावेर मतदारसंघातून लढणाऱ्या उमेदवाराचे नाव आहे. शमीबा भानुदास पाटील या एक मराठी पारलिंगी सामाजिक कार्यकर्त्या असून तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या राज्य समन्वयक संस्थापक आहेत. त्या दोन हजार एकोणीसपासून वंचित बहुजन आघाडीसोबत सक्रिय असून काम करत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे पहिले उमेदवार रावेर शमीभा पाटील, सिंदखेड राजा सविता मुंडे, वाशिम मेघा किरण डोंगरे, धामणगाव रेल्वे निलेश विश्वकर्मा, नागपूर दक्षिण मध्य विनय भागणे, साकोली डॉक्टर अविनाश नान्हे, नांदेड दक्षिण फारुख अहमद, लोहा शिवा नारांगले, औरंगाबाद पूर्व विकास रावसाहेब दांडगे, शेवगाव किसन चव्हाण, खानापूर संग्राम कृष्णा माने. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातही उमेदवार दिला आहे. नागपूर दक्षिण मध्य या विधानसभा मतदारसंघातून विनय भागणे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे नागपूर दक्षिण मध्य विधानसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस विरुद्ध विनय भागणे अशी लढत होणार आहे. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.